चाल प्रमाणपत्र.
आमचे मित्र श्री दत्ता भाऊ उकर्डे आपल्या कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगरचे संचालक आहेत. ते त्यापेक्षाही आणि भारतीय जनता पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. त्यापेक्षाही जास्त ते आमचे पारिवारिक संबंध आहेत खूप जवळचे. आणि आज दत्ताभाऊंचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त त्यांना मी चव्हाण परिवारातर्फे, आमदार अनुराधा चव्हाण यांच्यातर्फे आणि सर्व मित्र परिवारातर्फे त्यांच्या वाढदिवसात त्यांचं त्यांना शुभेच्छा देतो. आणि या वा वाढदिवसानिमित्त मी ईश्वरचरणी अशी प्रार्थना करतो की उत्तरोत्तर दत्ताभाऊंची अशी प्रगती होत राहो, त्यांना चांगलं आरोग्य लाभो, सुख समाधान त्यांच्या आयुष्यात मिळो आणि यश मिळो त्यांना. आणि मार्केट कमिटीचंच नाही तर इतरही ठिकाणी त्यांची प्रगती हो अशी मी त्यांना अशी मी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अ, सर, एक सामाजिक उपक्रम म्हणून त्यांनी रक्तदान शिबिर पण आयोजित केलं आणि संकल्प असा आहे का सत्तेचाळीस बॉटल र संकलन करायचे, तर काय वाटतंय तुम्हाला?
खूप छान आहे. आणि कसं आहे की आपण जेव्हा वाढदिवस वगैरे असे साजरे करतो तर त्यावेळेस असेच उपक्रम घेतले पाहिजे. रक्तदान करणे, वृक्षारोपण करणे किंवा मुलांना वह्या पुस्तक वाटप करणे खूप स्तुत्य उपक्रम आहे ते. यामुळं सामाजिक बांधिलकी टिकते आणि त्यातून लोकांच्या आजारी लोकांसाठी मदत होते.
हं.
तर अतिशय चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे आणि दरवर्षी ते करतात, हा उपक्रम आवर्जून करत असतात.
हं.
या उपक्रमासुद्धा माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि सत्तेचाळीस नाही ते शंभर हो. खरं तर मी आज रक्तदान करणार होतो इथं, ते थोडंसं माझ्या रक्ताचे काही हे इम्बॅलन्स आहे त्यामुळे आज नाही करत, पण मी एक महिन्याभरात दत्ताभाऊच्या वाढदिवसानिमित्त नक्की हे करतो.
अ, या निमित्ताने गावकऱ्यांना काय आवाहन करणार तुम्ही?
मी गावकऱ्यांना आवाहन करेन की त्यांनी दत्ताभाऊंच्या पाठीशी उभं राहावं आणि त्यांचा विकास करण्याची, गावचा विकास करण्याची, सगळ्या परिसराचा विकास करण्याची ही दत्ताभाऊंचीच नाही तर आम्हीसुद्धा जबाबदारी घेतो. त्यांनी सगळ्यांनी दत्ताभाऊंच्या पाठीशी उभं राहावं सगळ्या गावकऱ्यांनी मिळून, एवढेच मी त्या गावकऱ्यांना नम्र विनंती करतो.
चालेल, धन्यवाद सर.